की तुमची मुलं या जगात तुमची स्वप्न पूर्ण करायला आलेली नाही. घोड्याला नेहमी पाण्यापर्यंतच घेऊन जाऊ शकता. पाणी पिणं किंवा न पिणं हे घोड्याच्या हातात असणार आहे. पालक काय ना, पालक हे असं मडकं आहे ज्याच्यावर फार फार तर डिझाईन करू शकतो. सगळ्यात पहिला मुद्दा तर हा समजून घेऊया आपण की there is no perfect parent. म्हणजे चांगला पालक आणि वाईट पालक असं काही न करता पालक पालक असतो. गुड parenting किंवा चांगला पालक it's a myth. त्यामुळे असं काही परफेक्ट असतं असं नाही. मुळात parenting चा काही कोर्स नाही, आपण कुठे parenting काही त्याच्यामध्ये डिग्री मिळवलेली नाही. आपण काही गोष्टी आहेत ज्या बदलत्या काळानुसार आपण शिकू शकतो. त्याच्यामध्ये लक्षात घ्या की तुमची मुलं जी असतात ती ते नाही करत जे तुम्ही सांगता, तुमची मुलं ते करतात जे तुम्ही करता. सो एक चांगलं व्यक्तिमत्व बनणं हे आपल्या प्रत्येकासाठी फायद्याचं आहे आणि जेणेकरून तुमची मुलं तुम्हाला फॉलो करतायत म्हणजे ती मुलं पण छान व्यक्तिमत्व बनणार. त्यामुळे चांगलं पालक वगैरे असं म्हणण्यापेक्षा एक ग्रेट पर्सनॅलिटी, एक छान पर्सनॅलिटी बनणं नेहमी उत्तम. तर तुम्ही चांगला पालक, चांगला बॉस, चांगला कोणीही बनू शकता. एकदा एक वडील असतात, ते वडील मुलाला म्हणतात की बेटा वॉच your steps. तर तो मूल वडिलांना म्हणतं की नाही बाबा, you watch your steps because I am going to follow your steps. त्यामुळे आपली मुलं आपल्याला, तुम्ही जे करणार आहात ती तुमची मुलं करणार आहेत. त्यामुळे तुम्ही ते सांगू नका, तसं करा, तसं बना, तर तुमची मुलंसुद्धा तशीच बनतात. मानसिकतेवरती परिणाम होतो नाही होतो ह्या पद्धतीने, किंवा डेकेअरमध्ये असलं पाहिजे किंवा नाही असलं पाहिजे, हा ना खूप पर्सनल प्रश्न आहे. खूप सारे असे सिच्युएशन्स आहेत लाईफमध्ये प्रत्येकाच्या जिथे त्यांना ते ठेवणं भागच पडतं. तर मला वाटतं जरी डेकेअरमध्ये तुमचं मूल आहे, हां, त्याच्याबद्दलची काळजी आपण घेऊ शकतो की ते डेकेअर कोण चालवतंय, तिकडे काय असणार आहेत, कशा पद्धतीची आजूबाजूला ते स्टाफ आहे, त्याचबरोबर ते क्वालिफाईड आहेत की नाही, हो, जे डे केअर आहे ते व्यवस्थित पद्धतीने ते सर्टिफाईड आहे की नाही, ह्या गोष्टी तरी तुम्ही नक्कीच बघू शकाल. माझं म्हणणं ते अवॉइड करणं पॉसिबल असेल तर मला वाटतं शक्य असेल तर करावं, पण ज्यांना ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी ह्या गोष्टींची काळजी घ्यावी. मी ह्याला म्हणतो की हे पालकांचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. त्याला मी असंच म्हणतो की आमच्या वेळेला हे नव्हतं, हमारे टाईम ऐसे नाही था, किंवा आम्ही बिना चपलेच्या शाळेत गेलो, आम्हाला असं स्ट्रगल करायला लागला वगैरे. नाही, with due respect to your struggle, मला कोणाच्याही स्ट्रगलचा त्याची मस्करी किंवा त्याचा मजाक जसं म्हणतोय ते नाही करायचं. पण बऱ्याचदा होतं काय की तुम्ही जेव्हा हे मुलांना सांगायला जाता की आमच्या वेळेला हे नव्हतं, आम्हाला असं मिळालं नाही, तुम्हाला माहिती आहे तुमची मुलं तेव्हा काय विचार करतात? तुमची मुलं तेव्हा दोन विचार करतात. कारण मी हजारो विद्यार्थ्यांना, मुलांना भेटतो दररोज, मुलं येऊन मला सांगतात म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तुमची मुलं दोन विचार करतात जेव्हा तुम्ही हे सुरू करता की आमच्या वेळेला हे नव्हतं. पहिलं की यात माझी काय चुकी, म्हणजे तुम्ही जेव्हा हे सांगता की तुमच्या वेळेला हे नव्हतं, ते मूल विचार करते माझी चुकी काय याच्यात, त्याला ते कळत नाही. आणि दुसरं मूल विचार करतं की हे मला कोणी दिलंय, ते तुम्हीच दिलंय. त्यामुळे त्या मुलाला कळत नाही की ह्यात माझी चुकी काय आहे आणि मला दिलंय कोणी, तर तुम्हीच दिलंय. मग ते मूल कन्फ्यूज होतं आणि ते स्विच ऑफ मोडवरती निघून जातं. मग तुमचं मूल जेव्हा तुम्ही हे सांगत असताना की आमच्या वेळेला हे नव्हतं, तेव्हा ते स्विच ऑफ मोडमध्ये जातं. आणि तुम्हाला जर हवं असेल की तुमचं मूल स्विच ऑफ मोडमध्ये जाऊ नये, तर मी हे म्हणत नाही की मुलाला तुमचा स्ट्रगल सांगू नका, पण तो कम्पेअर करायला सांगू नका. बऱ्याचदा आपण सांगतो ना ते कम्पेअर करायला, कुठेतरी आपल्यामध्ये पण इगो स्टेट असतात प्रत्येकामध्ये, you want to satisfy that ego आणि आपण कम्पेअर करतो की बघ मी केलंय तुला पण केलंच पाहिजे, असं नाही. तर ते कम्पॅरिझन करू नका. मुळात कम्पॅरिझन ह्या विषयावरतीच मला अजून थोडंसं तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की if you are comparing your child, you are insulting your child. एक दिवशी जर तुमच्या मुलाने, समजा तुम्ही बऱ्याचदा म्हणताय अरे तो राजू बघ कसा करतोय, ती सीमा बघ कशी करते, त्याचं बघ कसे मार्क्स आहेत, तिला तिचे बघ कसे मार्क्स आहेत. एक दिवशी तुमच्या मुलाने जर तुम्हाला असं म्हटलं तर की ते राजूच्या बाबांकडे तर मर्सिडीज आहे, ती सीमाची आई तर बारीक आहे खूप, तुम्हाला आवडेल का? तुम्हाला इन्सल्टेड फील होईलच ना. मग जेव्हा तुम्ही त्यांना कम्पेअर करता तेव्हा त्यांनाही इन्सल्टेड फील होतं. त्यामुळे कम्पेअर करू नका. हां, कॉम्पिटिशनमध्ये मी स्वतः विश्वास ठेवतो. कॉम्पिट त्याला करायला शिकवायचंच आहे तर त्याला शिकवा की how to beat his own last performance. त्याला त्याच्या प्रिव्हियस परफॉर्मन्ससोबत कम्पीट करायला शिकवा. दुसऱ्यांसोबत कम्पेअर करण्यात काही अर्थ नाही, कारण everybody is unique, everybody is genius. आणि हे मी म्हणत नाही आहे, तर अल्बर्ट आईन्स्टाईनचं एक वाक्य आहे की everybody is genius, but if you जज a fish by his ability to climb a tree, he feel for rest of his life like a fool. तुम्ही एखाद्या माशाला जर विचारणार असाल की तुला झाडावर चढता येतं का, झाडावर चढता येतं का, त्याची परीक्षा झाडावर चढण्यावरून घेणार असाल तर त्याला वाटत राहील अरे मी चांगलं झाडावर चढू शकत नाही, मी मूर्ख आहे. मुळात तो बनलाच नाही आहे झाडावर चढण्यासाठी, तो पोहण्यासाठी बनला आहे. तर त्या माणसाला त्या पद्धतीने त्याच्या पद्धतीच्या गोष्टी जर केल्या तर ते जास्त, आणि मुलं जास्त सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्यांना त्या कोणा दुसऱ्याशी कम्पेअर न करता त्याच्या प्रिव्हियस परफॉर्मन्सपेक्षा तो बेटर बनत चाललाय का याच्यावरती लक्ष देणं कधीही उत्तम. काही डिंक कपल्सला पण ओळखतो. डिंक बेसिकली DINC ज्याला म्हणतात, डबल इन्कम नो चाइल्ड, असे काही कपल्स आहेत. So it is their personal choice. काही जणांचं असं म्हणणं असतं की जगात ऑलरेडी इतकी मुलं आहेत ज्यांना असं नो, आणि लोकसंख्या हा एक प्रश्न आहेच, पण जगात अशी ऑलरेडी मुलं आहेत ज्यांना सांभाळणारी पालक नाही आहेत, तर ते त्यांचे पालक होतात. तर स्वतःला मूल जन्माला घालणं किंवा न घालणं हा मला वाटतं पर्सनल चॉईस असू शकेल, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. पण पालक बऱ्याचदा असं म्हणतात की आमच्याकडे ना वेळ नसतो मुलांसाठी, आम्ही दोघे पण मग कामाला जायचं नाही का, काम आम्हाला त्याला जे गोष्टी द्यायच्या आहेत, जे ज्या नो ज्या एम्युनिटीज द्यायच्या आहेत किंवा ज्या नो ज्याला मोठ्या लेवलला मला मुलाला जर ठेवायचं आहे, वाढवायचं आहे, चांगलं शिक्षण द्यायचं आहे, तर मला त्याला कामाला जाणं आम्हाला दोघांनाही भाग आहे. तर माझं म्हणणं नेहमी हे असतं या पालकांना की it is not about quantity, it is about quality. तुम्ही किती वेळ तुमच्या मुलांसोबत घालवताय यापेक्षा तुम्ही कसा वेळ घालवताय हे जास्त महत्त्वाचं. जर किती वेळ हे पॅरामीटर किंवा हेच मापक जर असतं तर जी पालक जे आई वडील एकत्र मुलांसोबत राहते त्यांची मुलं एकदम the best असायला हवी होती, पण तसं आहे का? तर तसं नाही. सो मी तुम्हाला एक ट्रिक सांगेन याच्यामध्ये ना, मी एक कॉन्सेप्ट काम करतो ज्याला म्हणतात केअरिंग, शेअरिंग आणि चेअरिंग. म्हणजे असे काही स्पेसिफिक 3 टायमिंग मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामध्ये हे 3 टाईम म्हणजे ज्या पालकांकडे वेळ नसेल एस्पेशली त्यांच्याकडे, त्यांनी हे 3 टाईम जरी पाळले व्यवस्थित पद्धतीने, ह्या ट्रिक पाळल्या तर तुम्हाला तुमच्या मुलासोबत क्वालिटी टाईम घालवता येईल. आणि त्याला म्हणतात केअरिंग, शेअरिंग आणि चेअरिंग. तर केअरिंग म्हणजे काय, तर सकाळी उठवण्याचा पिरियड जो आहे मुलाला, बऱ्याचदा मी बघतो की हॉरेबल पद्धतीने पालक उठवतात, म्हणजे अक्षरशः त्या मुलाला घेऊन उठून बाथरूममध्ये नेणं किंवा अगदी सकाळी किटकिट करणं. बघा, तुम्हाला सकाळी किटकिट करून उठवलं तुम्हाला आवडतं का? तुम्ही त्या स्टेटला उठता. त्यामुळे मुलाला ना थोडंसं कडल करून, केअर करून, छान जवळ घेऊन, तुम्हाला माहिती आहे ते मूल उठत नाही आहे तर थोडंसं लवकर तुम्ही वेळ काढा. प्रॉब्लेम हाच आहे की वेळ आपण काढत नाही आहोत. तर ते पहिलं केअरिंग, तर हे सकाळी उठवण्याचा पिरियड हा खूप महत्त्वाचा. छान उठवा, व्यवस्थित पद्धतीने उठवा. दुसरा पिरियड आहे शेअरिंग. शेअरिंग म्हणजे काय, तर सगळ्यात उत्तम शेअरिंगचा जो टाईम असतो म्हणजे शेअर करणं, तो म्हणजे जेवणाची वेळ. ॲटलिस्ट तुम्हाला मी म्हणतोय की दोन जेवणं आहेत, दुपारचं किंवा रात्रीचं. I understand सगळेच दुपारचं आपण जेवू शकणार नाहीत एकत्र, ॲटलिस्ट रात्रीचं जेवण एकत्र घ्या. दररोज नाही पॉसिबल झालं, आठवड्यातून 3-4दा तरी तुमचं सगळ्या फॅमिलीचं जेवण एकत्र, आणि त्यावेळेला शेअरिंग असलं पाहिजे. शेअरिंग म्हणजे काय, आता आपण शेअरिंगला आपण काय विचारतो माहिती आहे, पहिलाच प्रश्न बोला आज शाळेत काय केलंस, तर त्याला न आवडणारा टॉपिक नाही, त्याला आवडणारा टॉपिक नाही. रादर मी तर म्हणतो आधी तुम्ही सांगा, तुम्ही मला सांगा, तुम्ही ऑफिसमधून आलात आणि मी तुम्हाला विचारलं काय केलं आज बॉसनी, तर तुम्हाला आवडेल का हा टॉपिक? हे शेअरिंग नाही. त्याला आवडणाऱ्या टॉपिक्सबद्दल अवांतर, किंवा तुम्ही सांगा की अरे मी ना आज ही मजा केली, मग हळूहळू ते मूल शेअर करायला लागेल आणि तुमचा क्वालिटी टाईम वाढेल. आणि तिसरा पॉईंट जो आहे तो म्हणजे चेअरिंग. चेअरिंग म्हणजे तर रात्री झोपतानाची वेळ, तुम्ही काय सांगून झोपवताय मुलाला, किंवा तुमचं मूल काय बघून झोपतंय, मोबाईलवर रील बघून झोपतंय, नेटफ्लिक्स बघून झोपतंय, तुम्ही बघून काय झोपताय. त्यापेक्षा बघा आधी आपल्याकडे स्टोरीज आणि सगळ्या गोष्टी रामाची किंवा अगदी म्हणाल तर वैज्ञानिकांच्या सायंटिस्टच्या स्टोरीज सांगा. तो काय घेऊन झोपतोय हे त्या सबकॉन्शियसमध्ये त्या डोक्यात राहणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री, आज पालकांकडे स्टोरीज नाहीत मुलांना सांगायला, तुम्ही काय सांगून झोपवताय, तो केअरिंग, शेअरिंग आणि चेअरिंग. तो चेअर होईल आणि पुन्हा तो सकाळी त्या स्टेटला उठेल, म्हणून रात्री झोपवणं. तर हे तीन मला वाटतं वेळ किती देत आहेत पेक्षा कशा पद्धतीने देत आहे हा जास्त महत्त्वाचा असेल. अगदीच बघा, अपेक्षा, जसं आपल्या गीतेमध्ये काय म्हटलं जातं की कर्म कर फल की अपेक्षा, असं नाही आहे. मुळात आपण वाचलेलं नाही व्यवस्थित म्हणून आपल्याला माहिती नाही. गीतेमध्ये असं नाही आहे कर्म कर फल की अपेक्षा मत कर. गीतेमध्ये असं आहे कर्म करा पण फळ तुमच्या हातात नाही आहे. अपेक्षा न करणं असं नाही म्हणू शकत. आपल्याला अपेक्षा असणारच प्रत्येकाला, आपण पालक आहोत, प्रत्येकाला अपेक्षा असणार आहेत. पण काय होतंय की एक ना छोटंसं कडवट वाक्य मला इथे सगळ्यांना सांगायला आवडेल. थोडंसं ते टोचतं, पण ही रिअलिटी जितक्या लवकर तुम्हाला समजेल तितकं जास्त चांगलं. आणि ते वाक्य म्हणजे, बऱ्याचशा लोकांना माझं हे वाक्य आवडणार नाही, पण ते रिअलिटीज आहे की तुमची मुलं या जगात तुमची स्वप्न पूर्ण करायला आलेली नाही, त्यांना त्यांची स्वप्न असणार आहेत, राईट? तुम्ही कदाचित केलं असेल तुमच्या आईवडिलांसाठी, पण मला वाटत नाही ही आत्ताची जनरेशन 99% तरी तरी नसेल, आणि त्यात काही हरकत नाही. तुमच्या अपेक्षांप्रमाणेच त्यांनी वागलं पाहिजे. मुळात बघा, अल्टिमेटली हवं आहे काय प्रत्येक पालकाला, आपल्या सगळ्यांना, की ते मूल आनंदी, हॅपी, छान असावं. मग ते ज्याच्यात छान असेल, तुमच्या अपेक्षा असतील त्या झाल्या, गुड. म्हणजे एक ना मला वाटतं मी अमिताभ बच्चनजींचं एक वाक्य ऐकलं होतं की त्यांच्या तोंडी की अगर मन का हो तो अच्छा, मन का ना हो तो और भी अच्छा. म्हणजे जेव्हा तुमच्या मनाचं होत नाही तेव्हा ते त्याच्या मनाचं होत असतं किंवा प्रकृतीच्या मनाचं होत असतं. त्यामुळे अपेक्षा न करणं असं मला चुकीचं आहे असं म्हणू नाही शकत. अपेक्षा असाव्यात, पण एक गोष्ट करा, त्या पद्धतीने नाही झालं, तुम्ही सगळं छान करून पण तुमचं मूल एक व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला हवं तसं नाही जरी झालं तरी सगळ्यात पहिलं स्वतःवर वाईट पालकाचा शिक्का लावून घेण्याची गरज नाही. त्या काहीतरी बऱ्याचदा पालक त्याच्यामध्ये राहतात की अरे मी चांगला पालक नाही, असं काही नाही. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही घोड्याला नेहमी पाण्यापर्यंतच घेऊन जाऊ शकता. पाणी पिणं किंवा न पिणं हे घोड्याच्या हातात असणार आहे. त्यामुळे ते तुमच्या हातात जेवढं आहे ते बेस्ट करा, बाकी rest is up to him. काही गोष्टी तो स्वतःहून शिकणार आहे, काही गोष्टी त्याला नियती किंवा ज्याला आपण म्हणतो ना त्याला लाईफच शिकवणार आहे. हा हे मान्य आहे मला की जे नियती शिकवते किंवा जे लाईफ शिकवते त्याचे फटके जरा जोरदार असतात, पण त्याचे ते तुमच्या हातात नाही आहे. ते काही गोष्टी त्याला तशाच शिकाव्या लागणार आहेत आणि त्यांनी त्या तशाच शिकायच्या जर असतील तर त्यातून बेस्ट शिकू शकेल. मी मस्तीमध्ये एक गोष्ट म्हणतो नेहमी की आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये फक्त दोनच प्रॉब्लेम आहेत, एक एज्युकेशन आणि एक सिस्टम. <laughs> म्हणजे हा खूप डीप आहे, पण आपण याच्यावरती नको जाऊया. पारंपरिकमध्ये ना parenting बद्दल थोडंसं सांगतो की बऱ्याचदा ना बघा पालक चुकीचा नसतो. मी हजारो पालकांना भेटतो, माझं कामच ते आहे. मी अजूनही एकही चुकीचा पालक किंवा ज्याचा उद्देश चुकीचा आहे मुलाबद्दलचा असा अजिबात भेटलेलो नाही, कुठल्याच पालकाला वाटत नाही. पद्धत आउटडेटेड असू शकते. बऱ्याचदा पालक काय करतात, आपल्या मुलांवरती ती पद्धत, ती parenting सिस्टम लावायला जातात जी त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर लावली होती. मी हे म्हणत नाही ती सिस्टम खराब होती किंवा ती वाईट होती, ती पण छान होती, पण ती त्या वेळेला चांगली होती. ह्या वेळेला ती सिस्टम वर्क होत नाहीये, म्हणून तुम्हाला नवीन अपडेटेड सिस्टम वापरावी लागणार आहे. तुम्ही आता टाईपरायटर वापरता का? तर नाही. We use laptops and palmtops and all that. त्यामुळे तुम्ही त्या सिस्टममध्ये जर आता करत राहिला तर तुम्ही अपडेटेड नसणार आहात. त्यामुळे अपडेटेड सिस्टम काय असणार आहे त्या पद्धतीने आपल्याला समजून घेतलं पाहिजे. एक एल्विन टॉफलर नावाचा माझा एक आवडता लेखक आहे. मला वाटतं हे एज्युकेशन सिस्टममध्ये, म्हणजे आता parenting बरोबर मी एज्युकेशन सिस्टममध्ये काय असलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. एक छोटीशी ती कॉन्सेप्ट आहे पण इतकी इम्प्रेसिव्ह पद्धत आहे. एल्विन टॉफलरने म्हटलंय की in 21st century illiterate will not be those who cannot read and write, but illiterate will be those who cannot learn, unlearn and relearn. Learn, unlearn आणि रिलर्न म्हणजे काय? शिका, विसरा, नवीन शिका. म्हणजे तुम्हाला आता आत्ताची सिस्टम एज्युकेशनची असंच असणार आहे, शिकायचं, ते आउटडेटेड होणार, नवीन शिकायचं. आता बघा, एका जनरेशनच्या वेळेला त्यांचं छान करिअर, ऑफिस काम चालू होतं, मध्येच कम्प्युटर आले. ज्या लोकांनी ते अपडेट केले नाही, शिकले नाही, ते आउटडेटेड झाले. हे त्यांच्या 50 वर्षाच्या आयुष्यात एकदाच झालं. आता दर 2 महिन्यांनी, दर 4 महिन्यांनी हेच होणार आहे. तर तुम्हाला लर्न, अनलर्न आणि रिलर्न जर तुम्ही शिकू शकाल, मुलांना हे शिकवू शकाल, तर कुठलाही मूल आणि कुठलाही पालक एक अतिशय छान पद्धतीने त्यांचं बॉन्ड होऊ शकेल. मला वाटतं हे ना एक रबर बँडसारखं आहे. एका साईडने पालक खेचतायत, एका साईडने मुलं खेचतायत, तर दोन्ही साईडने खेचत गेलो तर तुटेल. जर बॅलन्स करायचा झाला तर दोन्ही साईडने झाला पाहिजे. पण शक्यतो मी मुलांना सांगतो की पालक काय आहे ना, पालक हे असं मडकं आहे ज्याच्यावर फार फार तर डिझाईन करू शकतो, कारण ते बनलेलं आहे. पण हे जे मडकं आहे मुलांचं, त्याला शेप देणं आहे. त्यामुळे म्हणून पालकांचा रोल खूप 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 महत्त्वाचा येतो. आणि मी एज्युकेशन ही जी सिस्टम आहे तो ट्रायंगल आहे, पालक, शिक्षक आणि विद्यार्थी, त्याचं मिळूनच एक अतिशय उत्तम एज्युकेशन सिस्टम बनू शकते. म्हणजे उत्तम पालक, उत्तम शिक्षक आणि उत्तम विद्यार्थी याच्यानेच एक उत्तम एज्युकेशन सिस्टम बनू शकते.